नमस्कार मित्रांनो, महाकुंभमेळा आणि नागासाधू एक गूढ रहस्य जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सध्या प्रयागराजमध्ये महाकुंभमेळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. 13 जानेवारीपासून महाकुंभमेळ्यास प्रारंभ होईल. देशभरातील भाविकांना गंगा यमुनेच्या संगमावर पवित्र स्नान करण्याची ओढ लागली आहे. तब्बल 40 कोटी भाविक महाकुंभमेळ्याच्या कालावधीत प्रयागराजला भेट देतील असा अंदाजही व्यक्त होत आहे. या महाकुंभमेळ्यामध्ये सर्वाधिक गूढ व्यक्तिमत्व असलेले म्हणजेच नागा साधू. महाकुंभ व्यतिरिक्त अन्य वेळी या साधूंचे दर्शन दुर्मिळ. इतर वेळी या साधूंचे वास्तव्य हिमालयात, त्यामुळे साधूंभोवती कमालीचे गूढ तयार झालेले असते. याच नागा साधूंच्या वैशिष्ट्याबाबत आज जाणून घ्या. नागा साधूंबाबत कुतूहल, नग्न अवतार, अघोरी अनुष्ठान, अंगावर स्मशानातील राख फासणे, हिमालयाच्या कडाक्याच्या थंडीतही वस्त्रांविना राहणे यामुळे प्रत्येकाला त्यांच्याविषयी जाणून घेण्याचे कुतूहल असते. नागा साधू होणे हे कोणाचेही काम नाही. पराकोटीची शारीरिक सहनशीलता असणे यासाठी आवश्यक आहे. ऊन, वारा, पाऊस याचा त्यांच्या शरीरावर कोणताही परिणाम होत नाही. यामुळे सर्वसामान्य भाविकांना त्यांच्याविषयी प्रचंड कुतूहल असते. करावे लागतात जिवंतपणीच अंत्यसंस्कार. नागासाधू होण्यासाठी सर्वच गोष्टींचा त्याग करावा लागतो. नागा होणे यासाठी पहिल्यांदा आपल्या शरीरावर अंत्यसंस्कार करावे लागतात, तसेच पिंडदानही करावे लागते. त्यानंतरच नागा होण्याची दीक्षा दिली जाते. हा विधी म्हणजे आपल्या कामवासनांवरती नियंत्रण मिळवणे. पण याविषयी सार्वजनिक ठिकाणी बोलले जात नाही किंवा सांगितले जात नाही. हे नागांचे रहस्य आहे, याची जाहीर वाच्यता केली जात नाही. धर्म रक्षणासाठी लढण्यासही तयार. नागासाधू होण्याची परंपरा ही आदी शंकराचार्यांच्या काळापासून चालत आलेली आहे. सनातन धर्माचे रक्षण करणे हे त्यांचे कर्तव्य आहे असे ते मानतात. त्यांना हत्यार चालवण्याचेही प्रशिक्षण दिले जाते, कारण जर धर्मरक्षणासाठी लढण्याची जरी वेळ आली तरी तयार असतात. सर्व मोहमायेचा करावा लागतो त्याग. नागा होणे काही सोपी गोष्ट नाही. यासाठी सर्वप्रथम कुटुंबाचा त्याग करावा लागतो. घरदार सोडणे, नाती तोडणे, त्यांच्याशी कोणताही संबंध न ठेवणे, गुरूंच्या सांगण्यानुसार जीवन व्यतीत करणे, काम क्रोध यांच्या पलीकडे जाऊन ईश्वराची प्राप्ती करणे हेच आयुष्याचे ध्येय ठेवणे याचा स्वीकार करावा लागतो. ईश्वराची आराधना हेच त्यांचे कर्तव्य असते. नागासाधूंची परंपरा मोहनजोदडो काळापासूनची. नागासाधूंची परंपरा कुठून सुरू झाली यावर अनेकांची मते आहेत. पण काही इतिहासकारांच्या मतानुसार सिंधू संस्कृतीतील मोहनजोदडो येथे सापडलेल्या मुद्रांवर पशुपतीनाथांची प्रतिमा ही नग्न स्वरूपात आहे. जटाधारी असलेल्या या रूपातून हे लक्षात येते की त्या काळापासून नागांची परंपरा चालत आलेली आहे. काही इतिहासकारांच्या मते आदी शंकराचार्यांच्या काळापासून नागासाधूंचे आखाडे अस्तित्वात आहेत. महान योद्धा सिकंदर याच्याबरोबर प्रवास करणाऱ्या युनानी लोकांनी हिंदुस्थानात अशा नग्न फिरणाऱ्या साधूंचे दर्शन होत असल्याचे लिहून ठेवले आहे.
या ठिकाणी असते वास्तव्य. नागासाधू हे बहुतांश करून हिमालयात केदारनाथ येथील आखाड्यांमध्ये, मंदिरात तर केदारखंड येथील जंगलातही काही साधू राहतात, तर काही साधू हे गुफांमध्ये वास्तव्य करतात. आखाड्यांच्या आदेशानुसार हे साधू पायीच भ्रमण करतात. यावेळी अनेक ठिकाणी झोपडी बांधून राहतात, पण अनेक साधू गुप्त ठिकाणी राहूनही तपस्या करतात. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.